नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur आणि गडचिरोली. आज मी एक स्पेशल व्हिडिओ घेतोय मित्रांनो, ते म्हणजे GNM General Nursing 3 year diploma course. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांना BSc नर्सिंगमध्ये CETमध्ये चांगला स्कोर आला नसेल किंवा त्यांच्या 12वीचा PCB group जर क्लिअर नसेल आणि जर तो BSc nursing 4 year degree course जर करू शकत नसेल तर त्याला GNM एक अतिशय सुंदर ऑप्शन आहे. त्याला आपण जनरल नर्सिंग म्हणतो, 3 इयरचा. त्यानंतर देखील तुम्ही PB nursing करू शकता 2 वर्षाचं, ते इक्वलंट टू BSc nursing असेल मित्रांनो. तर GNM साठी तुम्हाला 12वीच्या पर्सेंटेज फक्त 40% असेल तरी पण तुम्ही एलिजिबल आहात. पहिले GNMला SC आणि STला स्कॉलरशिप मिळायची, आता तुम्हाला सर्वच कॅटेगरीला GNMला स्कॉलरशिप शासनाने लागू केलेली आहे. ते एक चांगली बाब आहे. त्यामुळे ज्या मुलांना BSc nursing नाही करू शकले किंवा ज्यांना खूप कमी पर्सेंटाईल आले तर अशा मुलांनी नक्की GNM या पर्यायाचा यूज करायला पाहिजे. आणि ज्या मुलांना BSc nursing CETमध्ये कमी जरी पर्सेंटाईल आले असेल तरी काळजी करू नका. नर्सिंग CETचा cut off, eligibility cut off नंतर कमी होतो. मागच्या वर्षी पण जस्ट 1 मार्क असेल तरी पण ऍडमिशन झाल्या, पण ते लास्ट मोमेंटला. तोपर्यंत तुम्हाला पेशन्स ठेवावं लागेल, शासनाच्या सर्क्युलरची वाट बघावं लागेल. सध्या BSc नर्सिंगसाठी क्रायटेरिया आहे तो म्हणजे 40 पर्सेंटाईलचा. 40 पर्सेंटाईलच्या वरचेच विद्यार्थी BSc nursing करू शकतात. परंतु जेव्हा एलिजिबिलिटी कट ऑफ कमी येईल तेव्हा तुम्हाला नर्सिंग CETमध्ये एक जरी पर्सेंटाईल असेल तरी तुम्ही नर्सिंग CET करू शकणार आहे मित्रांनो. त्यासाठी फक्त तुम्हाला पेशन्स ठेवून, संयम ठेवून वाट बघावी लागणार आहे. एकमेव एकच ऑप्शन आहे. आता ज्या मुलांचा 12वीचा PCB group क्लिअरच नाहीये, 120 किंवा 135 जर नसेल ओपनचा, आणि जर तुमचं BSc nursing होऊ शकत नसेल तर त्यासाठी GNM अगदी चांगला ऑप्शन आहे. GNM करून सुद्धा तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा कंत्राटी NRHM मध्ये किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये ॲज अ नर्स तुम्ही जॉब करू शकता. GNMच्या ला देखील प्लेसमेंट उपलब्ध आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की जर आपल्याला गव्हर्नमेंट स्टाफ नर्ससाठी अर्ज करायचा आहे तर तुम्ही 2 वर्षाचं PB nursing असते ते करून सुद्धा तुम्ही BSc नर्सिंगची इक्वलंट डिग्री प्राप्त करू शकता मित्रांनो. म्हणून GNM एक चांगला पर्याय आहे, त्याचा यूज करा. ज्या मुलांना GNM मध्ये महाराष्ट्रात कुठेही ऍडमिशन करायची असेल तर गव्हर्नमेंट कॉलेजसाठी तुम्हाला बाय मेरिट तुमच्या एकतर नर्सिंग CETच्या गुणावर किंवा 12वीच्या पर्सेंटेजवर होतात, मात्र प्रायव्हेटमध्ये तुम्हाला डायरेक्ट ऍडमिशन होतं. त्यासाठी आपल्याला डायरेक्ट कॉलेजमध्ये संपर्क करायचा असतो. तर ज्या मुलांना एका चांगल्या GNM कॉलेजमध्ये कमीत कमी फीजमध्ये जर ॲडमिशन घ्यायची असेल बार्गेनिंग करून, तर तुम्ही कल्पतरूला नक्की संपर्क करा. कल्पतरू कॉलेजशी बार्गेनिंग करून, डील करून तुम्हाला कमीत कमी फीजमध्ये GNMला प्रवेश करून देते. मित्रांनो, जर तुम्हाला GNM admission संदर्भात काही प्रश्न असेल तर माझा हेल्पलाईन नंबर आहे 8830989046. एकदा परत सांगतो, 8830989046. तुम्ही संपर्क करू शकता. आणि मागच्या वर्षी ज्या मुलांच्या आम्ही GNMला ॲडमिशन करून दिल्या त्यांचेसुद्धा तुम्ही रिव्ह्यू घेऊ शकता, त्यांचे नंबर्स घ्या, तुम्ही त्यांचे रिव्ह्यूज घ्या, नंतर आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करा. GNMची काउन्सिलिंग फी आमच्याकडे 5 ते 10 हजार रुपये आहे. जर तुम्हाला एका चांगल्या कॉलेजला GNM करायचं असेल तर तुम्ही अवश्य संपर्क करा. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना फॉरवर्ड करा आणि हे पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना GNMच्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.